नमस्कार मित्रांनो, मी आपलं स्वागत करतो DK KNOWLEDGE 21 YouTube चॅनलवर. मित्रांनो, आज आपण या व्हिडिओमध्ये सिंधूदुर्ग जिल्हा परिषदेमधील ग्रामसेवक या पदाचा जो काही रिझल्ट लागला आहे तो आज आपण या व्हिडिओमध्ये डिटेलमध्ये बघणार आहोत. पण त्याआधी तुम्ही जर नवीन असाल तर आपल्या DK KNOWLEDGE 21 YouTube channel नक्की सबस्क्राईब करा आणि शेजारचे बेल आयकॉन नक्की प्रेस करा, जेणेकरून तुमचे असेच महत्त्वाचे अपडेट मिस होणार नाही. आणि मित्रांनो, तुमचं एक सबस्क्राईब आणि एक लाईक आमच्यासाठी खूप महत्त्वाचं आहे, त्यासाठी प्लीज आपले चॅनल सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक आणि शेअर करायला विसरू नका. चला तर व्हिडिओ सुरू करूया. या ठिकाणी तुम्ही बघू शकता, या ठिकाणी जिल्हा परिषदेचं नाव आहे सिंधूदुर्ग जिल्हा परिषद आणि पदाचं नाव आहे ग्रामसेवक. आता यामध्ये डिटेलमध्ये जर बघितलं तर सिंधूदुर्ग जिल्हा परिषदमधील ग्रामसेवक या पदासाठी सर्वात जास्त किती मार्क पडले आहेत ते आता आपण या व्हिडिओमध्ये बघूया. त्यामध्ये या ठिकाणी तुम्ही बघू शकता, या ठिकाणी रोल नंबर आहे, त्यानंतर या ठिकाणी सिरियल नंबर आहे, त्यानंतर या ठिकाणी रजिस्ट्रेशन नंबर आहे, त्यानंतर या ठिकाणी तुमची कॅटेगरी आहे, या ठिकाणी तुमची बर्थ डेट आहे आणि या ठिकाणी तुमचं नाव आहे. आता या ठिकाणी एक नंबरला जो विद्यार्थी आहे त्या विद्यार्थ्याचं नाव आहे अक्षय कोकरे. आता या विद्यार्थ्याला जर बघितलं तर 200 पैकी 162 मार्क पडले आहेत, म्हणजेच सिंधूदुर्ग जिल्हा परिषदेमधील ग्रामसेवक या पदासाठी सर्वात जास्त मार्क हे 162 मार्क आहेत. त्यानंतर 2 नंबरला जो विद्यार्थी आहे त्या विद्यार्थ्याचं नाव आहे अनिल सारवाल. आता या विद्यार्थ्याला पण 162 मार्क पडले आहेत, म्हणजे हा विद्यार्थी 2 नंबरला आहे. त्यानंतर 3 नंबरला जो विद्यार्थी आहे त्या विद्यार्थ्याचं नाव आहे मोहन कुलाल. आता या विद्यार्थ्याला जर बघितलं तर या विद्यार्थ्याला पण 162 मार्क पडले आहेत. त्यानंतर 4 नंबरला जो विद्यार्थी आहे त्या विद्यार्थ्याचं नाव आहे हर्षदीप गवाई. आता या विद्यार्थ्याला जर बघितलं तर या विद्यार्थ्याला 200 पैकी 160 मार्क हे पडले आहेत. अशा प्रकारे तुम्ही बघू शकता की कोणत्या विद्यार्थ्याला कशा प्रकारचे मार्क पडले आहेत. आता आपण बघूया की सिंधूदुर्ग जिल्हा परिषदेमधील ग्रामसेवक या पदासाठी किती विद्यार्थी हे क्वालिफाय झाले आहेत. आता त्यामध्ये जर बघितलं तर शेवटचा जो विद्यार्थी आहे त्याला किती मार्क आहेत ते आता आपण बघूया. त्यामध्ये जर बघितलं तर सर्वात शेवटचा जो विद्यार्थी आहे त्या विद्यार्थ्याचं नाव आहे श्रीकांत वाघमोडे. आता या विद्यार्थ्याला जर बघितलं तर 200 पैकी 90 मार्क पडले आहेत, म्हणजे सर्वात कमी मार्क हे 90 मार्क आहेत. आणि या लिस्टमध्ये टोटल जर बघितलं तर किती विद्यार्थ्यांचं नाव आलं आहे तर 1238 विद्यार्थ्यांचं नाव या लिस्टमध्ये आलं आहे. अशा प्रकारे मित्रांनो, तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि आपल्या DK KNOWLEDGE 21 YouTube channel नक्की सबस्क्राईब करा, जेणेकरून तुमचे असेच महत्त्वाचे अपडेट मिस होणार नाही. आणि मित्रांनो, तुमचा एक सबस्क्राईब आणि एक लाईक आमच्यासाठी खूप महत्त्वाचं आहे. प्लीज आपलं चॅनल सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.